नमस्कार, Jhatpat Mejwaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट मिक्स खमण ढोकळा कसा बनवायचा ते शिकणार आहोत. इथे मी गिट्स इन्स्टंट मिक्स ढोकळ्याचा एकशे ऐंशी ग्रॅमचा पॅकेट घेतला आहे. आता आपण ढोकळा बनवायला सुरुवात करू. आधी आपण स्टीमर रेडी करू. त्यासाठी मी एक मोठा गंज घेतला आहे. त्यात गडवाभर पाणी टाकू. स्टँडसाठी मी ही रिंग घेतली आहे. तुम्ही एक मोठी वाटी वापरू शकता. आता गॅस ऑन करू करून पाण्याला उकळी येईपर्यंत वाट बघू. आता स्टीमर हीट होत आहे, तोपर्यंत बॅटर रेडी करू. मी एका भांड्यामध्ये इन्स्टंट मिक्स काढला आहे. त्यात आपण दोनशे चाळीस ग्रॅम पाणी टाकून भिजवून घेऊ. ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा शिजवायचा आहे त्याला मी तेल लावत आहे. याने ढोकळा भांड्याला चिपकत नाही. बॅटर भांड्यात ओतत आहे. आपला स्टीमर रेडी झालेला आहे. आता आपण ढोकळा शिजवायला ठेवू. ढोकळा शिजायला पंधरा ते वीस मिनिटं लागतील. तोपर्यंत फोडणीची तयारी करू. त्यासाठी मी एक कांदा, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, हिंग, कढीपत्ता, जिरं मोहरी, चवीनुसार मीठ, कोथिंबीर. मिरची आणि कांदा कापून घेऊ. पंधरा मिनिटं झाले आहे. एकदा ढोकळा चेक करून घेऊ, शिजला आहे की नाही. हा ढोकळा शिजलेला नाही, अजून प दहा मिनिटं शिजवून घेऊ. अजून दहा मिनिटं शिजल्यावर ढोकळा चांगला शिजलेला आहे. याला स्टीमरमधून काढून घेऊ. ढोकळ्याला पाच ते दहा मिनिटं थंड होऊ देऊ.
डब्यातून ढोकळा काढून घेतलेला आहे. ढोकळा थंड झालेला आहे. याचे आपण पीस कट करून घेऊ. याचे पीस कट करून झाले आहे. तुम्ही बघू शकता ढोकळ्याला किती छान स्पंज आलेला आहे. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. तेलामध्ये जिरा मोहरी तळ तळली की हिंग, चिरलेला कांदा, ठेचलेली हिरवी मिरची आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून वाटलेली आहे आणि कढीपत्ता हे टाकून घेऊ आणि याला छान मिक्स करून घेऊ. कांदा शिजलेला आहे. अर्धी वाटी पाणी व चवीनुसार मीठ मीठ टाकून घेऊ आणि एक उकळी येऊ देऊ. उकळी आलेली आहे. यात आपण ढोकळे टाकून ढोकळे टाकून याला मिक्स करून घेऊ. आपण याला हलक्या हाताने छान मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झालेले आहे. आता याची एक वाफ काढून घेऊ. तुम्ही बघू शकता वाफ आलेली आहे. आता आपले ढोकळे गरम गरम तयार झाले आहे. गॅस गॅस बंद करून घेऊ. आता आपले ढोकळे तयार आहे. गरम गरम ढोकळे सर्व करून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि एकदा नक्कीच घरी करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.